अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, तुमच्या सगळ्यांचं पारायण वाचून झालं असेल, मला माहिती आहे. काही सेवा बाकी असेल ती तुम्ही दिवसभरात करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही केलेली महाराजांची कुठलीही सेवा कधीच वाया जाणार नाही. स्वामी पुण्यतिथीपर्यंत म्हणजेच 6 मे 2024 स्वामी पुण्यतिथी आहे. या 7 दिवसात तुम्हाला फक्त मी जे सांगते आहे ते तुम्हाला करायचं आहे. आता बऱ्याच महिला पारायणाला बसल्या आहेत, बऱ्याच काही आहे ज्यांना काही ना काही कारणांमुळे पारायण करणं शक्य होणार नाही किंवा शक्य झालं नाही, त्यांनी काय करावं? अर्थात जसं मी तुम्हाला सांगितलं की श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं तुम्ही पठण करू शकता, स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही पठण करू शकता. अगदी एक पारायण केलं तरी चालेल. पण ज्यांना हेही करणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं? तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, नामस्मरण म्हणजेच काय, नामजप ही सेवा करायला कधीही कुठले बंधन लागत नाही. बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात, ताई आम्ही गुरुचरित्राचे इतके पारायण केले, स्वामीचरित्र सारामृताचे तितके पारायण केले, 11 गुरुवार केले, नाही ते उपाय केले, सगळं काही केलं, पण आमच्या मनातल्या इच्छा काही महाराजांनी पूर्ण केल्या नाही, आमचे काम काही महाराजांनी पूर्ण केलं नाही. मला एक त्यांना सांगायचं आहे, बऱ्याच कमेंट्स येतात, याच्यात तुमची चुकी नाही आहे, मी समजू शकते. एवढं करूनही जर मनासारख्या गोष्टी घडल्या नाही तर आपल्याला वाईट वाटणं स्वाभाविक आहे. तुम्हाला माहिती आहे कलियुगातली महाराजांची सगळ्यात आवडतीची सेवा कुठली आहे? ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पठण करणं आणि त्याच्याच बरोबर अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे नामस्मरण करणं. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचं नामस्मरण करणं. तुम्ही केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जाणार नाही. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही आमच्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहिता ना, ती सुद्धा सेवा महाराज कधी वाया जाऊ देणार नाही. तुमच्या हातून हे सुद्धा कार्य घडत असतं. प्रत्येक वेळी प्रत्येक जण नेहमी एक तरी कमेंट असते, ताई श्री स्वामी समर्थ किंवा अनंत कोटी ब्रह्मांड नायक अशी सुद्धा ती कमेंट असते. मला एक सांगायचं आहे, ह्या 7 दिवसात कुठलेच बंधन, कुठली जात पात, धर्म कर्म सगळं बाजूला ठेवून, अगदी मासिक धर्म, विटाळ, सूतक सगळं बाजूला ठेवून फक्त महाराजांचं अखंड नामस्मरण करा. जसं मी तुम्हाला सांगितलं, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ. महाराज नेहमी म्हणायचे, जो माझा नाम जप करत असतो त्याला मी अखंड जपत असतो.
जर हे महाराजांचं अभयवचन आहे तर आपण चिंता कशाला करायची? ज्यांनी स्वामी चरित्र सारामृत किंवा अगदी गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले आहात, नित्यसेवा चुकवू नका, 11 माळी तुम्ही चुकवू नका, 3 अध्याय तुम्ही चुकवू नका. मला माहिती आहे प्रहर असता, याग असता, त्याच्याबरोबर केंद्रात बऱ्याच सेवा चालू असतात, कुमकुमार्चन असतं किंवा मल्हारी याग असतो, मल्हारी सप्तशतीचं पठण चालू असतं, स्वामी चरित्र सारामृताचे पाठ चालू असतात. या सगळ्यांव्यतिरिक्त पण तुम्ही घरातली कुठलीही, अगदी तुम्ही घरातली कुठलीही कामं करत असाल किंवा ज्या पारायणाला बसल्या नाहीये, ज्यांना काही ना काही, बऱ्याच माझ्या महिलांना खरंच अशी वेळ कोणावरच नाही येऊ, बऱ्याच अशा महिलांचे अनुभव येतात की ताई घरात त्रास आहे, मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, काय करू समजत नाहीये, कुठे मार्ग मिळत नाहीये, मैत्रिणींनो आम्ही सेवा करायची खूप इच्छा आहे ताई, आम्ही सेवा करू शकत नाही. अशा वेळेस तुम्ही नामस्मरण करू शकता ना. घरातले तुम्हाला म्हणणार थोडी मनातल्या मनात तू नामस्मरण करू नको. नामस्मरण करायला कुठलंही बंधन नाहीये. अगदी तुम्ही घरातलं धुणं धुवत आहात, भांडे घासत आहात, कुठलंही काम तुम्ही करत आहात, तर अगदी तुम्ही कुठलीही कामं करत असाल तेव्हा तुम्हाला महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. स्वामी भक्त हो, घाबरू नका, विश्वास ठेवा, तुमचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. महाराज पदोपदी तुम्हाला मदत करतील, ही पण वेळ निघून जाईल. तुम्हाला माहिती आहे जो महाराजांचा आवडतीचा असतो महाराज त्याचीच परीक्षा बघत असतात, पण परीक्षा बघितल्यावर महाराज त्याला भरभरून देतात. तुम्हालाही तेवढंच मिळणार आहे, कुठलीच काळजी करू नका. वेळ आल्याशिवाय कधीही कोणाला काही मिळत नाही. आणि खरं तर मला असं वाटतं की महाराजांना आपलं रडगाणं सांगण्यापेक्षा खरं तर महाराजांसमोरच आपलं रडगाणं सांगत असतो आपण लोकांना सांगण्यापेक्षा, कारण लोकं आपलं रडून ऐकतील आणि जगाला हसून सांगतील, पण महाराज कधीच असं करणार नाही, ते सगळं आपलं ऐकून घेतील. पण मला सांगा, रोज रोज जर तुम्ही तीच लांबण लावली, जर तुम्ही तेच महाराजांना म्हटलं मला हेच द्या, मला इतकंच द्या, मला तितकंच द्या, एखादं लहान बाळ जेव्हा आपल्याकडे रोज हट्ट करतं, अगदी 5 मिनिटं जरी हट्ट केला तरी पण आपल्याला त्याचा कंटाळा येतो की किती त्रास देतो तो, किती हट्ट करतो. तर हे तर महाराजांना आपण रोज काही ना काही सांगत असतो. काहीही न मागता, मी नेहमी म्हणत असते, मागितल्यावर महाराज खरंच परीक्षा बघता. काहीही न मागता फक्त या 7 दिवसात मी म्हणते म्हणून नामस्मरण करा, तुम्हाला अनुभव येईल. आज कितीतरी स्वामी भक्त पारायणाला बसले आहात, खूप भाग्यवान आहात तुम्ही की तुमच्याकडनं सामूहिक पारायण होत आहे. सामूहिक पारायण ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही ज्या मंदिरात केंद्रात बसले आहात तिथे 400-500 लोक पारायणाला बसले असेल तर तुमचे 500 गुरुचरित्राचे पारायण होत आहे. तुम्ही विचार करा किती मोठी सेवा होती. स्वतःला विसरून जा, स्वतःचा भान विसरून जा. आमच्यासारख्या काही आहे की काही अडचणीमुळे आम्ही केंद्रात जाऊन पारायण करू शकत नाही, अगदी याग करू शकत नाही, अगदी प्रहर करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. पण तुम्ही भाग्यवान आहात की महाराज तुमच्याकडनं ही सेवा करून घेता. करता आणि करविता एक महाराज आहे, ते नक्कीच तुम्हाला या सगळ्या संकटातून बाहेर काढतील. जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा मंदिरात जाऊन सेवा करा, जी मिळेल ती सेवा करा, प्रहर करा, याग करा. तेही नाही शक्य होत तर घरात मनातल्या मनात अखंड नामस्मरण करा. बघा मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मी तर म्हणते काय मागावं ना महाराजांकडे हा खूप मोठा प्रश्न पडेल. महाराजांचा ज्याच्यावर वरद हस्त असतो त्याला महाराजांकडे कधी काही मागावं लागत नाही. उलट महाराजांची इतके उपकार होता ना आपल्याला की कितीही सेवा केली तरी ती आपल्याकडनं महाराजांचे हे उपकार आपण फेडू शकत नाही. अनुभव आलेला आहे म्हणून सांगते आहे. नक्कीच माझा अनुभव मी तुमच्यासोबत लवकर शेअर करेल. आजच्यासाठी फक्त इतकंच. अजिबात घाबरू नका, मनात काही किंतु परंतु काही आणू नका. एखाद्याला गरज असेल तर त्याला महाराजांपर्यंत आणायचं काम तुम्ही करा. बस तुम्ही त्याला महाराजांपर्यंत आणा, तुमचे सगळे कामं महाराज मार्गी लावतील. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.